खर तर आपण रोज पाहतोय हजार दोन हजार लोक रोज भेटायला येत आहे सगळ्या भावना तुमच्या सगळे चेहऱ्यावरचे अभाव आम्हाला सांगून झालं कधी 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 बरंही वाटलं बरं झालं पडलं बरं इमानदार लोक भेटाय तुम्हाला जिंकलो असतो हवशे नवशे नऊशे आले असतात आज जे चेहरे येत आहे ते तर एक वेगळा आनंद घेऊन देत आहे आजना अजून जिंकणं हा काही फार मोठा दिसतो छत्रपतीच्या काळामध्ये फक्त छत्रपतीचं सैन्य हालत नव्हतं प्राण सुद्धा देतो लाखो लासा पडत होत्या तरी छत्रपती समोरच्या जिंकण्याची तयारी करत होते आज आपण प्राण नाही गमावले फक्त हारलो आहे

आपण जर युतीत आघाडीत बसलो तर बोलता येणार नाही गुलामीत राहावं हो लागेल त्या पक्षाच्या त्यांच्या हाती आपला चाबूक जाईल वारवार एखादीकडे जिंकण्याचे गणिता आपल्यासमोर होते आणि त्याला सगळं ठोकर मारत होते कारण जिंकून येऊ पण बोलायला भेटणार नाही आवाज उठवता येणार नाही पुन्हा गुलामीचा सूर इतर आमदारासारखा तिथं राहावं हो लागेल खालील घालावं हो लागेल आणि सभागृहात जे जे आहे ते ते ऐकून वापस यावं लागेल आणि त्याच्यामुळे आपण ते नाकारलं का आपण हरलो तरी निवडणुकीतून राजकारणातून गेलो तरी नंतर पण आपण नेत्याच्या पक्षाच्या मुलामी जाणार नाही वेळ आला तर आम्ही आधी दहा चक्र गरीबाच्या घरी मानू मारू पण नेत्याच्या घरी बच्चूकुळ जाणार नाही या ठाम विश्वासानं आपण खूप तापदीनं उभं राहलो अतिशय चांगलं वातावरण होतं दीड महिना मतदारसंघात फिरत होतो एका एका वार्डात एका एका गावात दोन दोन तीन तीन तास कार्यकर्त्यासोबत चर्चा मोहल्ल्यात जाऊन विकासाच्या कामाचं उद्घाटन त्याचं भूमिपूजन प्रत्येकाच्या घरापर्यंत रस्ता गेला का नाही गेला त्यानं सांगितलेलं समाज मंदिर बांधलं गेलं का नाही गेलं तो पेशंट व्यवस्थित झाला का नाही झाला त्याला काही अडचण आहे का कोणाचं राशन कार्ड चुकलं का कोणाला अपंगाचं प्रमाणपत्र भेटलं नाही का शिक्षणासाठी का जात पाहून नाही विचार केला आपण त्याची अडचण पाहून आम्ही हे काम करत राहलो प्रचंड तापतील ते मग भेटन नाही भेटन कधीही विचार केला नाही त्याच्या अडचणी समजून घेऊन गेलो सातत्यानं पंचवीस वर्ष झाले सकाळी सहा वाजता उठायचं रात्री बारा वाजेपर्यंत काम करत राहायचं पुन्हा सकाळ आली का उठायचं पुन्हा कॉल आणि दिवसाला एक हजार मेसेजला उत्तर देऊन त्याचं काम करत राह सगळे कॉल पंचवीस ते कॉल मोजले मॅसेज मोजले तर आपण महाराष्ट्र जिंकू अचलपूर काय होत आहे पण महाराष्ट्र जिंकण्याच्या तयारीला लागले लागलेला बच्चू कडू मतदारसंघातच पडला इथंच त्याचा घात झाला पंकज छाटल्या गेले हा इथून उडाला तर पुन्हा आपल्याला त्रास होईल पुन्हा आमचं पतन होईल अशा राष्ट्रीय पक्षांना भीती वाटली आणि मग अनेक मनसुबे अनेक गोष्टी बसल्या गेल्या जात सांगितल्या गेली धर्म सांगितल्या गेला घोर गरीब माणसाचं काम झाल्यावर सुद्धा त्यानं आपल्या विरोधातलं वोट मारलं ते हे त्याची चूक नाहीये सांगणाऱ्यानं टाकलेलं झर फार महत्वाचं तो बिचारा गरीब काय विचार करणार काय मला मतानं बायक बदल होणार आहे त्याला आपण दुश्मन म्हटल्यापेक्षा सांगणारा फार महत्त्व व्यवस्थित होता कान पोचणारा खूप व्यवस्थित होता काम बेकार जरी होता तरी त्यांना व्यवस्थित पोहोचले आणि मग गरीबाच्या माती जात टाकली भगवा टाकला हिरवा टाकला निळा टाकला आणि असं टाकून टाकून त्याचं व्यवस्थित आपल्यापासून आपण महिनाभर वर्षभर आयुष्यभर काम केलं आणि त्यानं पाच मिनिटात काय काम मंत्र दिले गड्यांना मतच बदलून टाकलं आणि मग अशा सगळ्या व्यवस्थेमध्ये आपण ही निवडणूक पडली कधी मुसलमानाचा फतवा आला तर कधी कटेंगे घेतो कटेंगे आला आणि मधात सेवेचा झेंडा तसाच राहून गेला त्यात आपला नाही नाहीये आपण जे करतोय ते काही वाईट नाहीये आपल्याला थोडं माहीत होतं थो का लोक आपल्या कामाच्या समोर फतवा रोख्या हो डोक्यात घेई लोक आपल्या कामाच्या समोर पटेंगे तो कटेंगे हे शब्द डोक्यात घेईल आणि आपल्याच विरोधात उभे राहील असं आपल्याला कधीच वाटलं नव्हतं मुसलमानाला वाटलं का बीजेपीने आली पाहिजे बीजेपीला वाटलं का काँग्रेसन बच्चू नाही नि आला पाहिजे ना पक्षाचा गेम केला जिथं धर्म सांगायला पाहिजे होता तिथं धर्म सांगायचा जिथं जात सांगायला पाहिजे होते तिथे जात सांगायची आम्ही काम सांगण्यात कमी पडलो काम तीन्च्टे तीन्च्टे ता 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 का आमचं कामच कमी पडलं याच तर संशोधनाची वेळ आली काम कमी पडलं असं म्हणतोय तर रेल्वे आम्ही जिथं तीनशे साडेतीनशे मत राहायचे ते रेल्वे चौफ्या सौंदरीकरण दीड एक कोटीचा अहवाल त्या रेल्व्यामध्ये दहा कोटीच काम करतो मत पाचशे आहे आणि काम दहा कोटीच आहे असे कित्येक गाव आहेत त्या जिथं दहा दहा पंधरा पंधरा गावात लिहिल्या कामाची आपण जर संख्या पाहिली तर पंच्याहत्तर करोड आणि मत सातशे तिथल्या पेशंटची संख्या पाहिली तर साडेतीनशे मग तर मात्र साडेसातशेच्या काय कमी पडलं समजून मला आणि म्हणून आम्ही पाहतोय नाही तर कटेंगे आणि बटेंगे नाही तेवढच नाही धर्माना विजय मिळवला दोनही धर्म झेंडे दोन। घेऊन प्रचंड तापतेने आमच्या छात्यावर नाचायला लागले आणि नाचता नाचता आपला पूर्ण भेद करून टाकला आणि लोकांना मला माहित आहे लोक आई वडिला श्रीजनी तर पेटत नाही पण जातीला धर्माला दिली तर पेटल्याशिवाय लोक आई वडिलांचा जेवढा विचार करत नाही राज कारण राजकीय कारणी लोकांना ते व्यवस्थित बगर कामाचं करून ठेवलेलं आहे काम न करता राजकारण कसं जिंकता येईल त्याच्यासाठी धर्म आणि जात वापरली पाहिजे गणित त्यांचे परफेक्ट आहे आपण मात्र त्या गणिता बदलत्या राजकारणामध्ये बदल आपण बदललो नाही ही आपली चूक आहे आपणही धर्म जातीचे राजकारण का केलं नाही आता लोक असं म्हणतात पण आपण असं म्हटलं तर रावणानं केलं तेच आपण केलं तर मग राम ओळखणार तरी त्याचं वेगळं असतं पेरपणा म्हणून रामाला मानतात लोक रामला आपण मात्र विचाराचा आधार घेत काम करत राहिलो आणि आपण तिथं तर कमी पडलो कार्यकर्ता कमी पडला ना आमचा मतदार कमी पडला त्याच मतानं चार वेळा बच्चू कुडला निवडून म्हणून मतदाराला वाईट म्हणण्यात काही अर्थ नाही त्याचे सांगणारे लोक अतिशय मजबूत झाले कार्यकर्त्याला वाटलं येतच निवडू ये एवढा मोठा आहे एवढ्या मोठ्या सभा आहे काय कमी आहे घड्यावर नकोच होते त्या घरी नको समजून सांगू बरोबरी गेल्यापेक्षा बर आहे बाबा इकडे आणि असं बरं म्हणता आपलं कार्यकर्त्यांना थोडशी ढील आपण पाहतोय काही गावात घरोघरी फिरले असते माहिती घेतली असते त्याचा फीडबॅक असता पाच सात हजाराची मत आपल्याला काही खाळायला मुश्किल झाले नसते कारण तो तो जो आहे तो काळ तो काळ फक्त आम्ही पाहतोय बऱ्याच ठिकाणी गडबाजीनं मेलो बऱ्याच ठिकाणी मी मोठा आहे आणि माझ्या हाती एवढा श्री सेना आहे आणि काय होते ते बाबा काय कमी पडून दोन तीन हजार होतं तर पळू द्या आपण तरही मतं नाही मिळाली त्याच्या मागे त्याच्या वाईट भावना नव्हत्या समज वाईट होता आणि तिथेही आपण काही कसले खाल्ले मी थोडशा वरच्या भागात गेलो होतो म्हटलं ह्याच मतदारसंघासोबत अधिक चार पाच आले तर शेतकऱ्याचा आवाज मोठावे मजुराच्या मागणी आपल्याला मंजूर करता येईल काही चित्र बजेट मधलं बदलत आली या भावनेतून मी सुसाट निघालो आणि निघता निघता मीच निक् फेल होऊन गेलो त्याच्यात माझी पण चूक आहे राजकारण किंवा मला वुरा मतदारसंघाचा अभ्यास झाला असेल कार्यकर्त्यांना जे सांगितलं ते ऐकत गेलो तर बरोबर आहे आमच्याबरोबर काही वाटत नाही मागच्या पेक्षा जास्त मग असेच सगळे लोक म्हणत म्हणतात कसं हरकतच नाही बाबा मग कार्य करत भेटल्या विषय तिकडे जाऊ आपण थोडस तिकडे दोन तीन आले तर आपली हिंमत वाढण आणि एक नवी अभ्यास सुरू करून या सगळ्या भांडणीत आपण थोडं अटकलो मित्र लक्षात घ्या हाही कधी कधी फार महत्वाची असते आणि आधीतूनही सुद्धा आम्ही पाहतोय प्रचंड काही काय काय आपण मानतो ना का जमिनीला तळण दिली का दुसऱ्या वर्षीच हे तळणीचे दिवस आहे संघर्षाचे दिवसांचे दिवस आहे वादाचे दिवस आहे काळ पुन्हा आपल्या नशीब येणार आणि माझ्या आयुष्यातला सगळ्यात चांगला काळ तो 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 पैसा द्या लागत नव्हता लोक पैसे देत होते आशीर्वादही देत होते आणि ठामपणे उभे पण होते आणि आता मात्र उलट झालेलं होतं आपण जे काही समाजकार्य उभं केलं किंवा निवडणुकीदार आपण उभं राहिलो आपलं अंतिम आणि पहिलं आणि अंतिम ध्येय हेच होतं का माझ्या हातून सेवा झाली पाहिजे सेवेशिवाय दुसरं काहीच आणि सेवेशिवाय आमच्या काहीच नसलं पाहिजे पण वाढता वाढताय माझ्यातही काही बदल झाला आणि कार्यकर्त्यांना सेवा दुय्यम ठिकाणी नेली आणि राजकारण पहिल्या ठिकाणी आम्ही ठेवलं आणि तिथं आपलं पत्र मी सरपंच कधी असलं पाहिजे मला जिल्हा परिषद कसिबी नगरसेवक झालं पाहिजे दुसरा आला तर मला जमणार नाही आणि अशा राजकारणात आपण हारलो खरं आपल्याला दुसरा हरवण्याची ताकदच नाही आपल्याला आपल्याच लोकांनी हारवलं <coughs> जाण्यामुळं हरवलं संभ्रमात राहून हारला आपल्याला संभ्रमात राहून आपण इथं पडलो खरं तर आम्ही नेहमी सांगतोय का लोकांचं सा म्हणतो या समाजानं मत मारलं नाही त्यानं मत मारलं नाही याच्यापेक्षा मी काय केलं ते पहिले तपासून मी कुठं कमी पडलो ते पहिले तपासून दुसऱ्यावर दोष दिल्यापेक्षा माझ्यात काय कमी होती ते सुद्धा पाहिलं पाहिजे एखादा तरी मेसेज एखाद्या गावात तुम्हाला का बच्चू भाऊ लाईट बहिणीच जोड इथे थोडं सांगते कार्यकर्ते तसं नाही आहे बच्चू भाऊ तुम्ही थोडंसं लक्ष घालायला लागत हे काय कार्यकर्ते या फोन करायला लागते बच्चू भाऊ त्याला फोन करायला लागते नाही आला निला फोन करून निघाला बटन दाबून देतात निश्चिंत होता नाही निश्चिंत कारण खालून काही येऊनच प्रत्येक प्रत्येकाला वाटते येऊनच येते आणि म्हणून आपणच आपल्याकडे खरं तर जबाबदार आहे दुसऱ्याने दोष मानू नका एक जरी मेसेज केला असता काही गेले लागते पण थोडेसे फोन लावायचं माणूस तशा पद्धतीनं समोर गेलो असतो तर कार्यकर्ता भिंद असते तर भिंद असतात आणि मतदा अपेक्षा असतात आणि अशा आपलं याच्यात आपल्या सगळ्या तरी मात्र हा समाजाने मत मारलं नाही त्या धर्मानं मारलं नाही असं कोणाला बोलू नका नका कारण मतदान हे आशीर्वादाने घेता आलं पाहिजे ते जोर जबरदस्तीनं नाही त्या आशीर्वादातूनच घ्यायचं आहे आपल्याला त्या आयुष्यामध्ये आणि आम्ही नेहमीच सांगतोय कि गिरण्यास हम गिरा नहीं सकते हमको कोई। हमको कोई कोई गिरने से गिरा नहीं सकते हम जब खडे हो जाते तो को लौटा देते आए इतकी ताकद बचत जेव्हा पदावर नव्हता तेव्हाची किती अतिशय शानदार होती मी शानदार विजयाकडे जात होतो तुमच्या चेहऱ्यावरचा प्रफुल्ल तुमचा जो काही चेहऱ्यावरचा आनंद पाहत होतो मी तेव्हा शानदार विजयाची बात करत होतो पण आपण हारलोय ते खऱ्या अर्थानं जेवढ्या मतांना आपण कधी निवडूनच आलो नाही त्याच्यापेक्षा जास्त आपण काय दुर्दव्य आपलं बघा किती लोकप्रिय आमदार होता भाजपचा किती शानदार होता किती काम केले त्यानं किती गुन्हे करून म्हणतोय किती वेळ आर किती धावला तू लोक बच्चू काम करणारा माणूस लोकांना निवडून दिला थर्ड मध्ये ठेवणाऱ्या हुबलू देशमुख काय काम केलं हो प्रचंड काम आपलं कामच कमी पडलं असं म्हणा म्हणजे कामापेक्षा जात किती महत्वाची असते धर्म किती महत्वाचा असतं ते आता आपल्याला समजून पण तरी सुद्धा राजकारणासाठी धर्म जातीचं राजकारण आपण करणार तुम्ही जा तुमच्या जातीवर तुम्ही जा तुमच्या धर्मावर आम्ही मात्र सेवेवर गेल्याशिवाय राहणार नाही आमची सेवा सोडणार नाही कर्माला मायनं सांगितलं होतं तर हा राजकारणात घरी तरी बेस्त सेवा मात्र डोक्यातून जाऊ देऊ नको त्यानं काम जरी केलं नाही आणि चौकात जरी मला शिव्या दिल्या ना तरी त्याला उचलून इथं दावण्यात जबाबदारी बच्चू कुठे आहे आम्ही त्याला नाही कारण सेवेतच धर्म लपला आहे आणि धर्म हा सेवा आणि त्या सेवेतून आम्हाला पुढची वाटचाल करायची आहे सत्ता आम्हाला थांबू शकत नाही आणि सत्तेशिवाय आम्ही थांबू शकत नाही म्हणून ही एक चांगली क्रांती आहे तर म्हणतो बरं झालं पडलो थोडा आता चांगली मशागत करता येईल शेतात थोडा वेळ नाही निवड तंत्राची क्वालिटीच नाही तर गुणवत्ता आम्ही गुणवत्ता वाढवू आणि त्याची क्वालिटी सुद्धा देऊ आम्ही पाहतो त्याच्या क्वालिटी आणि आम्ही पाहतो त्याची संख्या वाढवू आणि गुणवत्ता सुद्धा देऊ आणि म्हणून ही क्वांटिटी आणि क्वालिटी याच एक चांगलं समीकरण आपण जोडूया तुम्ही मनात फसले असेल माला कसं होईल मला असं वाटतंय तुमचा क्षिकुरोडाचा विश्वास कमी झाला नाही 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 हसतो तुम्ही असे आम्हाला कसा वाटणार तुम्ही खुश आहात आम्ही विश्वास कमी होऊ देऊ नका आपण एक नवीन पिक्चर सुरू करणार आहोत पिक्चर आम्ही पाहतोय मागच्या वीस वर्षापेक्षा अधिक दमदार राहील अधिक आम्ही पाहतोय आपण जबरदस्त काम उभं नदी असल तर बंधारा बांधला नाला असल तर बंधारा बांधला शेतात जाणारे रस्ते आपण निर्माण केले संत्रा प्रोसेसिंग युनिट आपण उभं केलं गावागावातले कॉम्प्लिट रस्ते संपले सभागृह झाले एक लाखाच्या वरती लोकांचे ऑपरेशन झाले एवढी दमदार कामगिरी दुर्बिन लावून वापरले तरी ना तर एकही माणसा काही भेटणार साडेतीनशे गुन्ह्याचा धनी आहे बच्चूकुल एकशे पंधरा वेळा रक्तदान करणारा आमदार मला वाटतं जगातला पहिला असं बच्चूकडून तरी हार खावं लागतं ज्याच्यासाठी कोणीच लढत नाही ज्याच्यासाठी हिनवतात त्याच्यासाठी बच्चूकडं उभा राहिलेला आहे हे काही एक कमी आहे आणि म्हणून आमची शानदार कामगिरी राहिली पण मतदार आम्ही पाहतोय जाती धर्मात बदला हा आमचा थोडा दोष त्यांचा दोष आहे